नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारख्या आणि जाळीदार अशा पांढऱ्या शुभ्र इडल्या बनवणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे सांबारची recipe आणि sambarmasala देखील बनवला आहे. इडली बनवत असताना मी इथे काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा आणि आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इडलीसाठी तांदूळ भिजवण्यापासून सुरुवात करणार आहोत. तर इथे मी आमच्या गावाकडील तांदूळ घेतले आहेत. या ग्लासाच्या मापाने मी दोन ग्लास भरून तांदूळ घेतले आहेत. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता, राशनचा तांदूळ घ्या किंवा तुम्ही घरात भातासाठी जो वापरत असाल तो तांदूळ घेतला तरी देखील चालेल, परंतु जुने तांदूळ घ्या. त्यानंतर इथे मी एक ग्लास उडदाची डाळ घेतली आहे. हे स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतले. इथे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाले आहेत. आता आपण यामध्ये पाणी ओतूया आणि कमीत कमी आपण इथे आठ तास तरी डाळ आणि तांदूळ भिजत ठेवणार आहोत. इथे डाळ आणि तांदूळ मी एकत्रच भिजत ठेवणार आहे. आता आपली इडली इथे मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला इथे दहा ते पंधरा म्हणजे अंदाजे अर्धा चमचा मेथीदाणे घेतले आहेत, ते देखील आपण यामध्येच भिजत घालणार आहोत. आता झाकण ठेवूया. आता आठ तासानंतर पाहू शकता तांदूळ आणि डाळ इथे व्यवस्थित भिजले आहे. हे वाटण्या अगोदर आपण आपण याच ग्लासाच्या मापाने अर्धा ग्लास पोहे घेतले आहेत, ते देखील स्वच्छ धुवून घेऊया. पोहे टाकल्यामुळे देखील इथे आपल्या इडल्या छान मऊसूद होतात, अगदी लोण्यासारख्या इडल्या इथे बनून तयार होतात. त्यासाठीच आपण यामध्ये पोहे भिजत घालणार आहोत. नंतर मिक्स करायचे आहेत आपल्याला यामध्ये. आता आपण हे तांदूळ आणि डाळ आहे ते मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे करून अगदी मऊसूद पेस्ट करून घ्यायची आहे.
आणि ह्या तांदळामधील जे पाणी आहे ना ते आपल्याला ओतायचं नाही आहे. तर हे तांदूळ आपण जेव्हा मिक्सरला लावतो, हे बारीक करताना आपल्याला पाण्याची गरज असते, तेव्हा हेच पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं मिक्स करून आपल्याला हे बॅटर छान वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मऊसूत आपल्याला पेस्ट करायची आहे. हे तांदूळ आणि डाळ आहे त्यामधील जे पाणी आहे ना त्यामध्ये डाळीमुळे आंबटपणा येतो आणि पीठ आंबवण्यास मदत होते आणि पीठ लवकर आंबलं जातं आणि छान फुललं जातं. आता अशा प्रकारे आपण हे सर्व तांदूळ आणि डाळ इथे मिक्सरला लावून घेणार आहोत. इथे आपलं संपूर्ण तांदूळ आणि डाळ मिक्सरला लावून झाली आहे. आता आपण पोहे देखील मिक्सरला लावून घेऊया, त्याची देखील छान मऊसूत पेस्ट तयार करून घेऊया. इथे पाहू शकता पोह्यांची देखील छान मऊसूत अशी पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट आपल्याला याच तांदळाच्या पिठामध्ये ओतायची आहे. म्हणजे डाळ आणि तांदळाची जी मऊसूत पेस्ट आहे त्यामध्येच आपल्याला पोह्याची पेस्ट देखील ओतायची आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात या तांदळामधील पाणी आपण एका बाजूला काढून ठेवलं होतं, ते मिक्सरचं भांडं भांड्यामधील पीठ काढायचं आणि ते पाणी या मिश्रणात ओतायचं आहे. आता व्हिस्कने किंवा रवीने छान हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. कमीत कमी पाच मिनटं तरी छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. एकाच मार्गाने आपल्याला अशा प्रकारे फिरवत राहायचं आहे. कोमट जर पाणी टाकलं ना तरीसुद्धा हे पीठ छान फुललं जाईल. किंवा तुम्ही या बॅटरमध्ये आता आपल्याला हे पीठ अगदी रात्रभर बारा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सुरुवातीला आपण सांबार बनवण्यापासून सुरुवात करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला डाळ इथे तूर डाळ आणि मूग डाळ अशा मिक्स डाळी घेतल्या आहेत. ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचे आहेत. पाऊण तासानंतर पाहू शकता डाळ छान भिजली आहे आणि छान फुलली आहे. आता आपण सुरुवातीला ही डाळ कुकरमध्ये ओतणार आहोत आणि कुकरमध्ये आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. कमीत कमी तीन चार शिट्यांमध्ये ही डाळ छान शिजली जाते. तर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर आणि चवीपुरता मीठ टाकणार आहोत.
आता झाकण लावून आपण ही डाळ शिजवून घेऊया. आता एका बाजूला डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे सांबर मसाल्यासाठी लागणारा मसाला तयार करणार आहोत. इथे मी कोणत्याही प्रकारचा बाहेरील रेडीमेड मसाल्याचा वापर न करता घरामध्येच हा मसाला बनवला आहे. तर या चमच्याच्या मापाने मी सर्व डाळी वगैरे यामध्ये मसाले लागणार आहेत ते मोजून घेतले आहेत. तर गॅसवर मी सुरुवातीला पॅन ठेवला, त्यामध्ये दोन चमचे राई, दोन चमचे चणा डाळ आणि दोन चमचे उडदाची डाळ इथे घेतली आहे. त्यानंतर मी सुक्या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतले आहेत आणि एक चमचा फक्त इथे तांदूळ घेतले आहेत. सात आठ काळी मिरी आणि चार लवंगा घेतल्या आहेत. दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि काश्मीरी चिली तसेच तेजा चिली म्हणजे तिखट मिरची असते, अशा दोन प्रकारच्या मिरच्या मी इथे घेतल्या आहेत. सुरुवातीला इथे मी गॅस मंदच ठेवला होता. आता गॅसची आच मध्यम ठेवून आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तीन चार मिनिटे व्यवस्थित परतून घेऊया. यामधून छान असा सुगंध आला ना मसाल्यांमधून की मग गॅस बंद करायचा. त्यानंतर या मसाल्याची आपल्याला मिक्सरच्या भांड्यात छान पावडर करून घ्यायची आहे. अगोदर हे मसाले थंड करायला ठेवायचे, थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात याची छान पावडर करून घ्यायची आहे. आता सांबार बनवूया. सांबार बनवण्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा राई टाकणार आहोत. राई तडतडल्यानंतर आपण इथे एक छोटा कांदा उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतला आहे, तो टाकणार आहोत. अर्धा मिनिटभर कांदा परतून झाला की लगेच आपल्याला यामध्ये एक टोमॅटो, लालबुंद असा टोमॅटो घेतला आहे, जाडसरच चिरून घेतला आहे, तो देखील आपल्याला कांद्याबरोबरच शिजवून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला पेस्ट करायची नाही आहे. साधारण थोडासा मऊसूद झाला की यामध्ये आपण लगेच दोन चमचे काश्मीरी चिली पावडर टाकणार आहोत. आता हे कोरडे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. दोन चिमटीच्या आसपास आपण हळद पावडर टाकणार आहोत. आपण डाळीमध्ये देखील हळद पावडर टाकली आहे, त्यामुळे इथे मी हळद पावडर थोडी कमीच घेतली. आता हा कोरडा मसाला या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स व्यवस्थित झाल्यानंतर आपण इथे या भाज्या घेतल्या आहेत. शेवग्याची शेंग, भोपळा भोपळा आणि कोहळा घेतला आहे. या भाज्या मी अगोदरच कापून घेतल्या होत्या, त्या आपण यामध्ये कांदा टोमॅटोमध्ये छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे आपण शिजवून घेतलेली डाळ आहे ती मिक्स करूया.
आता आपण sambarmasala इथे तयार करून घेतला आहे, त्यातील अडीच चमचे sambarmasala यामध्ये ओतणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. कुठेही मसाल्याची गुठळी राहता कामा नये. अशा प्रकारे तुम्ही देखील घरीच sambarmasala तयार करून अशा प्रकारे सांबार बनवू शकता. घरच्या मसाल्यामध्ये बनवलेलं सांबार चवीला अप्रतिम लागतं. आता आपल्याला आवश्यक असेल इतपत पाणी या सांबारमध्ये वाढवायचं आहे. आता आपण झाकण ठेवून मध्यम आचेवर या भाज्या शिजवून घेणार आहोत. म्हणजे भाज्या आणि डाळ व्यवस्थित शिजवून त्यांचा अर्क या डाळीमध्ये छान मिक्स होईल. आता हे इडलीचं पीठ पाहू शकता, मी अगदी रात्रभर म्हणजे मला असं वाटतं चौदा तास ठेवून देखील व्यवस्थित फुललं नाही. कारण सांगते, खूप महत्त्वाची टीप आहे. म्हणजे इथे उडदाची डाळ वापरली ना, ही उडदाची डाळ खूप जुनी होती आणि एकच ग्लास राहिली होती, त्यामुळे मी इथे मी त्या डाळीचा वापर केला. त्यामुळे इथे इडल्या करत असताना जे कधीही आपण जेव्हा तांदूळ भिजवत असताना जेव्हा उडदाची डाळ घेतो ना, ही जास्त जुनी नसावी. जास्त जुनी असेल तर पूट तर पीठ हे व्यवस्थित फुललं जात नाही. म्हणून डाळ ह्या शक्यतो ही डाळ नवीनच घ्यायची, जास्त जुनी झालेली डाळ वापरू नये. आता तरीसुद्धा तुम्ही विचार करत असाल की आपल्या इडल्या इथे अगदी मऊसूत कशा आल्या, जाळीदार कशा झाल्या, तरी त्यासाठी मी इथे काय केलं, आपल्याला इडलीसाठी जेवढं हवं आहे तेवढंच पीठ आपण अगोदर दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. आणि नंतर काय करायचं आहे, इथे या पिठावर हा इनो आहे, त्यातले दोन चिमटीच्या आसपास म्हणजे छोटा अर्धा चमचा आपण इनो इथे टाकणार आहोत. आणि त्यावर थोडंसं पाणी टाकून नंतर मग आपल्याला हे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या इनोच्या पावडरमध्ये व्यवस्थित हे पीठ आहे इडलीचं ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इनो टाकायचं नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर दोन चिमटी टाकू शकता. इनो टाकल्यामुळे आपल्या इथे इडल्या आहेत त्या अगदी लोण्यासारख्या मऊ आणि अगदी जाळीदार झाल्या आहेत, अगदी स्पॉन्जी झाल्या आहेत. त्यामुळे जर समजा तुम्ही जरी कधी रात्री लेट पीठ भिजत ठेवलं असेल आणि तुम्हाला झटपट अशा इडल्या जर हव्या असतील तर तुम्ही अशा प्रकारे इनो किंवा बेकिंग पावडर टाकून अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत इडल्या बनवू शकता. आणि इडलीचे जे स्टँड आहेत ना त्याला देखील आपण तेल लावून घेतलं आहे. आता हे पीठ छान मिक्स करून झाल्यानंतर त्या इडली स्टँडमध्ये आपल्याला एक एक पळी पीठ ओतायचं आहे. अगदी काटोकाट भरायचं नाही आहे, नाहीतर मग इडली फुलल्यामुळे ते बाहेर येऊ शकतं. इतपतच आपल्याला हे पीठ ओतायचं आहे. आता इडली पात्रामध्ये आपण इडलीचे हे स्टँड ठेवणार आहोत. ठेवताना एकावर एक ठेवायचे, परंतु हे इडली स्टँडला जे होल आहेत ना, ते होलाच्या वरती होल न येता थोडं बाजूला, म्हणजे होलाच्या वरती होल नाही तर थोडं तिरक्या बाजूने ठेवायचे आहेत, तिरपे ठेवायचे आहेत. म्हणजे ते होल अगदी होलवर न येता थोडे बाजूला गेले पाहिजेत, म्हणजे सर्व स्टीम सर्व इडल्यांना व्यवस्थित लागेल आणि इडल्या सर्व व्यवस्थित शिजल्या जातील. आता इथे सर्व इडलीचे स्टँड ठेवून झाले, वरून झाकण ठेवूया आणि मध्यम आचेवर आपल्याला या इडल्या दहा ते बारा मिनिटे शिजवून घ्यायच्या आहेत. इथे इडल्या आपल्या शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे सांबार बघूया. सांबार बघा छान तयार झाला आहे. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ अगोदरच टाकलं आहे. त्यानंतर इथे मी लिंबा एवढा गुळाचा खडा घेतला आहे, तो यामध्ये टाकायचा आहे. त्यामुळे आपल्या सांबाराला अप्रतिम चव येते. अगदी उडपी स्टाईल सांबर इथे बनवून तयार झालं आहे आपलं. यामध्ये कोणत्याही प्रकारचा दुसरा गरम मसाला टाकायची गरज नाही. कोणतेही गरम मसाले, मालवणी मसाले वगैरे काही टाकायचं नाही. आपण जे मसाला बनवला आहे घरामध्ये, जो मा-, sambarmasala बनवला त्यामध्ये हा सांबार, सांबार बनवून तयार होतं. आता इडल्या देखील बघा छान शिजल्या आहेत, फुलल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि एक एक स्टँड बाहेर काढूया. आणि काय करायचं, या इडली स्टँडवर आहे ना मागच्या साईडला आपल्याला थोडं थंड पाण्याचा हपका मारायचा आहे, म्हणजे इडल्या अगदी भरभर निघतात. गरम असताना जर काढायला गेलं तर इडल्या पटकन निघत नाही. आता दोन मिनिटानंतर आपल्याला या स्टँडमधून इडल्या काढायच्या आहेत. त्यासाठी आपण एक चमचा घेतला आहे. चमच्याने या इडलीच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घेऊया. कडा मोकळ्या करून घेतल्या ना की इडल्या सहज निघतात. इथे पाहू शकता आपल्या इडल्या सर्व तयार झाल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत, पांढऱ्या शुभ्र, अगदी लोण्यासारख्या आणि जाळीदार इथे इडल्या बनून तयार आहेत. चला तर मग तुम्हाला माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.